रस्त्याच्या प्रश्नावर निर्णयात्मक भूमिका, देऊळवाडी दापका ग्रामस्थांना दिलासा. सत्तेबाहेर असूनही ठोस भूमिका, भालेरावांच्या पुढाकाराने प्रशासन सक्रिय. प्रशासन जनता समन्वयाची भूमिका ठळक, भालेरावांच्या पुढाकाराने आंदोलनावर तोडगा.
आपल्या लातूर जिल्ह्याचे बांधकाम सार्वजनिक बांधकाम विभागाचे कर्तव्यदक्ष अधिकारी आणि अत्यंत ट्रान्सपरन्सी प्रामाणिक काम करणारं व्यक्तिमत्व इंजिनियर एसी म्हणजे सुपरिटेंडिंग इंजिनियर, हे एक्झिक्युटिव्ह इंजिनियरच्या वरती पोस्ट आणि लातूर जिल्हा पूर्ण त्यांच्याकडे आहे, बाळासाहेब थोरात. आज तुमच्या गावामध्ये जे किती दिवस झाला उपोषण आहे? आज दहावा दिवस आहे. दहावा दिवसामध्ये आज एखादा जर कुटुंबातला कोणीही व्यक्ती कुठल्याही वारकरी संप्रदायाला जरी तुम्ही विचारलं, एक दिवसाचा उपवास केला तर दुसऱ्या दिवशी काय हालत होते त्या प्रत्येक उपोषणकर्त्याला किंवा उपवास धरणाऱ्याला कळतो. उपवास जरी धरला आपण तरी त्या वेळामध्ये काही ना काही आपण फराळ करतो, म्हणून आपण जिवंत राहतो किंवा सुखरूपपणाने तो उपवास त्या दिवसा व्यवस्थित जातो. आणि आज जर प्रकाश केंद्रे पाटील या ठिकाणी आज दहावा दिवस उपोषणाचा असेल आणि साहेब तुम्हाला आमची विनंती आहे, मी त्याला तुम्ही येण्याच्या अगोदर विचारलं की बाबा तुला कोणी जबाबदारी काही उपोषण करण्यासाठी कोणी गावच्या सरपंचानी किंवा गावातल्या कोणी लीडरनी म्हणा किंवा कोण्या गावातल्या लोकांनी तुला आमिष देऊन काही पैसे देऊन तू विरोध कर कुणातरी का ठेकेदाराचा, विरोध कर कुणातरी अधिकाऱ्याचा, ब्लॅकमेल करून पैसे घे आणि त्याच्यात तुझाही फायदा होतोय आमचाही फायदा होतोय, अशासाठी उपोषण आहे का त्याला विचारलं पाहिजे. बाबा त्याच्यासाठी आहे का उपोषण तुझं?
नाही, मी जे उपोषण धरलेलं आहे गावाच्या हक्कासाठी आहे.
काय
अन्न सोडत पण हक्क करणार नाही. प्रत्येकाला जाणीव करण्यासाठी मी पहिलं आपलं उपोषण इथं गावात झालेलं आहे आणि ह्या गावात राहिलेला आहे, गली गली फिरलेला आहे आणि परिस्थिती डोळ्याला दिसायसारखी आहे, म्हणून मला हे शेवटचं पाऊल धरावं लागलेलं आहे.
आता हे साहेब तुम्ही उपोषण करत्याचं ऐकलं. मीही कधीही दहा वर्षामध्ये आमदार असताना आयुष्यात कधी तुम्ही सुद्धा माझ्याकडे इंजिनियर म्हणून काम केलेलं आहे, कधी चहा पिऊन तुमचा माहिती नाही, कुणाचं एक रुपयाचं कमिशन हप्ता घेऊन माहिती नाही, परंतु मी इथं येऊ की नाही हा सुद्धा माझ्याकडे प्रश्न होता. मी जर आलो तर मग राजकीय दबाव टाकण्यासाठी काही लोक विचार करतील की भालेराव साहेब आले म्हणजे राजकारण करायसाठी आले. त्यापेक्षा म्हणलं बाबा तुमचं उपोषण किती दिवसाचं आहे मला माहिती नाही, परंतु मी ज्या दिवशी तुमचं उपोषण होतं त्या दिवशी मुंबईला गेलो.
आणि बसले म्हणून समजलं मला, पण ते उपोषण करते की काही वेगवेगळ्या पद्धतीचे असतात, जाऊ दे आपल्याला काय करायचं म्हणून सोडून दिलं होतं. पुन्हा परत मी आलो काल तर अजूनही तुमचं उपोषण सुटलं नाही असं मला समजलं. आणि दहावा दिवस म्हटल्यानंतर मृत्यूच्या दाढेत एखादा जर कार्यकर्ता गावचा जर सार्वजनिक अडचणीसाठी जर उतरत असेल तर माझं कर्तव्य आहे त्या ठिकाणी त्याला जीव वाचवणं, म्हणून मी आज तुमच्या गावात आलो. आणि येत असताना योगायोगाने मला माहिती मिळाली की एसी साहेब पण येणार आहे तिकडे म्हणून उदगीरला. मग ते चांगलीच गोष्ट आहे, म्हटलं चला योगायोगानं एसी साहेबांची भेट होईल. जे कोणी अधिकारी असतील त्यांनी काम जर चुकीचं केलं असेल तर कर्तव्यदक्ष अधिकारी थोरात साहेब म्हणून त्याच्यावर योग्य ती कारवाई करतील, योग्य ती गुन्हेगाराला शिक्षा देतील आणि गावच्या अडचणीमध्ये निश्चित रूपाने सहकार्य करतील. अशा पद्धतीची आपण सर्वांनी अपेक्षा ठेवायला काय हरकत आहे का? ठेवलं पाहिजे ना.
बरोबर.
म्हणून या ठिकाणी आपला जीव पण प्रकाश वाचला पाहिजे. सर सलामत तो पगडी आहे. जर समजा यांनी जर आता जर साहेबांच्याकडे आम्हाला अनुभव आहे की चांगला अधिकारी आहे, हे कधी कुणाची दयामाया करणार नाही आणि कुणाच्या बापाला घाबरणार नाही, असं व्यक्तिमत्व म्हणजे थोरात साहेब आहे. आणि थोरात साहेबांनी ह्या कामाची स्वतः डोळ्यांनी नजरेने पाहणी करावी. आपण सगळ्यांनी जाऊन ते कुठला रस्ता आहे ते दाखवावा आणि योग्य त्या पद्धतीने जर त्यांच्या नजरेत जर निश्चित रूपाने जर त्या रस्त्यामध्ये जर दोष आढळला तर साहेब तुम्हाला माझी विनंती आहे सगळ्या गावकऱ्याच्या समोर, जो कोणी काम करत असेल त्याला त्याची शिक्षा, त्याचं ब्लॅकलिस्ट आणि जे जे कोणी अधिकारी तुमचे त्याला जबाबदार असतील त्या जबाबदार अधिकाऱ्याला निश्चित रूपाने त्यांच्यावर कारवाई झाली तर बरी, नाहीतर आता हा प्रकाश दहा दिवस बसलाय, पुन्हा गाव पूर्ण किती दिवस बसेल सांगता येणार नाही.
सर थोडं उकरून बघू द्यायची क्वांटिटी नाही पुढं खालून तर द्या ना तर बघा. पुढं पुढं हो पुढं साहेब पायाला लागेल थोडं. हा ह्याच्या खाली काय बघा. हे दाखवू द्या होते गावाला आहे, त्याचं समाधान करा.
पैसे खायला तर आम्ही रोज येऊ.
काय झाली आहे का तुमची क्वांटिटी आहे का सर?
आता बघा डांबराचा लेअर बघा किती आहे.
त्याच्या खाल्लं बघा, खाली क्वांटिटी कुठं आहे बघा. हा पुरा रोड हे असा आहे सर, शंभर टक्के रोड आहे असा आहे सर.
बघा सर.